नमस्कार, मी नीता, नीताच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम पौष्टिक असे मखानाचे लाडू करून दाखवणार आहे. हे लाडू नुसते मखानाचेच नाही तर बऱ्याचशा पौष्टिक वस्तू वापरून मी इथे हे लाडू बनवलेले आहेत. हा एक लाडू जरी तुम्ही दिवसात खाल्ला तरी तुमचं शरीर दिवसभर एनर्जेटिक राहील. ज्यांना अशक्तपणा आहे आणि हाडं ठिसूळ आहे त्यांच्यासाठी हे लाडू एकदम उपयुक्त आहेत. अजून बरेचसे आजार हे लाडू खाल्ल्याने कमी होतात, पण ते मी तुम्हाला recipe करताना आता सांगणार आहे. तर चला recipe ला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी पाऊण वाटी म्हणजे दीडशे ग्राम मेथी घेतलेली आहे. तर आता ही मेथी मी हलकीशी भाजून घेणार आहे आणि नंतर याची पावडर करणार आहे. मेथी खाण्याचे पण भरपूर फायदे आहेत जे मी तुम्हाला आधीच्या एका मेथीच्या लाडूच्या recipe मध्ये सांगितलेले आहेत. जर तुम्हाला मेथीचे फायदे जाणून घ्यायचे असतील तर मेथीच्या लाडूच्या recipe ची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आता ही मेथी हलकीशी गोल्डन झाली की लगेच ती या कढईतून काढून घ्यायची आहे आणि एका ताटामध्ये काढून ती पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. जेव्हा ही मेथी पूर्णपणे थंड होईल तेव्हाच याची पावडर तयार करायला घ्यायची आहे. तर इथे मी या मेथीची एकदम फाईन अशी पावडर तयार केलेली आहे. तर आता ही मेथीची पावडर एका डब्यामध्ये काढायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर इथे मी या पावडरमध्ये चार ते पाच मोठे चमचे साजूक तूप ॲड केलेला आहे. तर आता हा सर्व तूप या मेथीच्या पावडरमध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि ही संपूर्ण मेथी या तुपामध्ये व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे.
तर ही मेथीची पावडर एक रात्रभर तरी या तुपामध्ये भिजत ठेवायची आहे.
असं केल्याने मेथीचा कडवटपणा थोडा कमी होतो. तर आता मी इथे एक बाऊल भरून गहू घेतलेले आहेत आणि वजनीप्रमाणे हे गहू पाचशे ग्राम आहेत. तर आता हे गहू आपल्याला चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, कारण गहू जेवढे तुम्ही खरपूस आणि प्रॉपर भाजून घ्याल तरच तुमचे लाडू एकदम खुसखुशीत होतील. तुम्ही इथे डायरेक्ट गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता, पण गव्हाच्या पिठापेक्षा गहू भाजून केलेल्या पिठाचे लाडू चांगले होतात. तर बघा इथे हे गहू चांगले गोल्डन रंग येईपर्यंत दहा ते पंधरा मिनिटं भाजून घेतलेले आहेत. आता हे भाजलेले गहू एका ताटामध्ये काढायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करायचे आहेत. तर हे गहू एकीकडे थंड होत आहेत तोपर्यंत आपण आता मुगाची डाळ भाजून घेऊया. तर इथे मी एक बाऊल भरून म्हणजेच अर्धा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. तर आता ही मुगाची डाळ सुद्धा चांगला गोल्डन रंग येईपर्यंत मीडियम आचेवर भाजायची आहे आणि ही डाळ एकदा गोल्डन रंगाची झाली की नंतर ती ताटामध्ये काढून थंड करायला ठेवायची आहे. तर आता या लाडूतला सगळ्यात महत्त्वाचा घटक ते म्हणजे हे मखाने. तर इथे मी या लाडूसाठी पाव किलो मखाने घेतलेले आहेत. हे मखाने कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये किंवा मॉलमध्ये अगदी सहज मिळतात. हे मखाने थोडे मऊ असतात त्यामुळे ते हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, कारण हे मखाने थोडे भाजून घेतले तर ते थोडे कुरकुरीत होतात आणि त्यामुळे याची पावडर करायला एकदम सोपी होते. तर आता हे मखाने खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला काय काय फायदे होतात ते मी तुम्हाला आता सांगते. मखाना हे असं सुपरफूड आहे ज्याच्यामध्ये कॅलरीची मात्रा सर्वाधिक असते. मखानामध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात आणि पोषक तत्वही सगळ्यात जास्त असतात. मखाना खाल्ल्याने शारीरिक कमजोरी दूर होते आणि शरीरामध्ये ऊर्जा मिळते.
मखानामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, प्रोटीन, निरोगी चरबी, सोडियम, फॉस्फरस, कार्बोहायड्रेट, लोह, व्हिटॅमिन डी सारखी पोषक तत्वे भरपूर प्रमाणामध्ये असतात. मखाना खाल्ल्याने हाडांचं आरोग्य आणि रक्तदाब उत्तम राहतं. यामध्ये असलेल्या गॅलिक ॲसिड आणि कोलोजेनिक सीड्समुळे अँटीऑक्सिडंट, हृदयविकार, कर्करोग आणि टाईप टूचा मधुमेह कमी होतो. मखाना खाल्ल्याने शरीरात अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट एन्झाईम तयार होतात, जे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवतात. मखानामध्ये फॉक्सनट प्रथिने आणि फायबरचं प्रमाण भरपूर असतं. तसेच प्रोटीनचे योग्य प्रमाण असल्याने वारंवार भूक लागत नाही आणि त्यामुळेच वजन कमी करण्यास याची मदत होते. तसेच मखानामध्ये अँटी एजिंग हे गुणधर्म असल्याने वृद्धत्वाचा प्रभाव सुद्धा कमी होतो. तर असा हा मखाना आपल्या शरीरासाठी खूप जास्त पौष्टिक आणि पॉवरफुल आहे. तर इथे मी मखाने भाजून थंड करून नंतर त्याची पावडर केलेली आहे आणि हे गहू आणि डाळ सुद्धा चांगले थंड झालेले आहेत आणि त्याची सुद्धा मी आता पावडर तयार करायला घेतलेली आहे. जर तुम्हाला ही डाळ आणि गहू गिरणीमध्ये दळून घ्यायचे असेल तर तुम्ही तशीही दळून घेऊ शकता.
या लाडूसाठी इथे मी एक बाउल भरून आणि वजनीप्रमाणे सातशे ग्राम तूप घेतलेलं आहे.
तर हे डाळ आणि गव्हाचं पीठ आहे जे मी मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे. तर या लाडूसाठी इथे मी तीन वाट्या सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे एक वाटी म्हणजे दीडशे ग्राम बदाम आहेत. मी इथे फक्त बदाम घेतलेले आहेत. जर तुम्हाला दुसरे कुठले ड्रायफ्रूट घ्यायचे असेल तर ते तुम्ही इथे ॲड करू शकता. तर आता या कढईमध्ये मी अर्धी वाटी म्हणजे शंभर ग्राम खसखस टाकलेली आहे. खसखसचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता ही खसखस आपल्याला थोडी हलकी गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर ही खसखस भाजून झाल्यानंतर या कढईमध्ये थोडं तूप टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये बदाम तळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला ते बदामचे बारीक तुकडे करून घ्यायचे असेल तर तुम्ही तसेही घेऊ शकता. आता हे बदाम हलके गोल्डन झाले की लगेच या कढईतून बाहेर काढायचे आहेत. तर हे बदाम तळून झाल्यानंतर याच्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे तळायला टाकायचे आहेत. जर तुम्ही खोबरा किसून घेतला असेल तर तो तुपावर न भाजता डायरेक्ट सुकच भाजून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, हा खोबरा भाजताना गॅसची फ्लेम लो करायची आहे, नाहीतर मग खोबरा पटकन करपला जातो. तर हा खोबरा चांगला गोल्डन रंगाचा होत आला की लगेच तो या कढईतून बाहेर काढायचा आहे. तर आता या कढईमध्ये चार ते पाच पळ्या तूप टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तर इथे मी जवळजवळ दीडशे ग्राम म्हणजेच एक वाटी डिंक घेतलेला आहे. तर हे डिंक खाण्याने सुद्धा आपल्या शरीराला भरपूर फायदे मिळतात. मी डिंकाच्या लाडूच्या रेसिपीमध्ये डिंकाचे फायदे सुद्धा सांगितलेले आहेत. जर तुम्हाला याचे फायदे जाणून घ्यायचे असेल तर डिंकाच्या लाडूच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आता हा सर्व डिंक चांगला फुलेपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तो कढईतून बाहेर काढायचा आहे. आणि हा डिंक तळताना एकाच वेळी न तळता तो थोड्या थोड्या बॅचमध्ये तळून घ्यायचा आहे. तर इथे माझा सर्व डिंक तळून झालेला आहे आणि तो मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता याच तुपामध्ये आपल्याला मुगाच्या डाळीचं आणि गव्हाचं पीठ भाजायला घ्यायचं आहे. आपण डाळ आणि गहू ऑलरेडी भाजून घेतले आहेत, त्यामुळे जास्त वेळ या तुपामध्ये आपल्याला ते भाजायला लागणार नाही. आता याच पिठामध्ये आपण जी मेथीची पावडर भिजवून ठेवली होती ती आता याच्यामध्ये ॲड करायची आहे. आता ही तिन्ही पीठ चांगली एकजीव होईपर्यंत मिक्स करायचे आहेत आणि याच्यामध्ये थोडं थोडं तूप घालून हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर हे पीठ एकीकडे भाजत ठेवायचं आहे आणि बाकीचे सर्व साहित्य मिक्सरला दळून घ्यायचे आहे. फक्त हे पीठ भाजताना गॅसची फ्लेम लो करून ठेवायची आहे. आता इथे भाजलेले आणि तळलेले सर्व साहित्य थंड झालेले आहे.
तर इथे मी एक वाटी भाजलेले तीळ सुद्धा घेतलेले आहेत, जे मी मिक्सरला आता फिरवून घेणार आहे. तर इथे खोबऱ्याची आणि बदामची जास्त बारीक पावडर तयार करायची नाही, तर थोडी भरडच करून घ्यायची आहे, कारण याची जास्त जर बारीक पावडर तयार करायला गेलं तर याच्यातून तेल सुटू शकतो. म्हणून बदामची आणि खोबऱ्याची थोडी भरडच तयार करून घ्यायची आहे. तर बदाम आणि खोबरं वाटून झाल्यानंतर इथे मी खसखस आणि तीळ सुद्धा वाटून घेतलेले आहेत. तर बघा इथे ही तीनही पिठं चांगली एकजीव झालेली आहेत आणि चांगली गोल्डन रंग येईपर्यंत मी भाजून घेतलेली आहेत. बऱ्याचदा याच्यामध्ये मेथीच्या पावडरच्या गुठळ्या राहतात, त्याच्यामुळे अशा प्रकारे कालथ्याने याला मिक्स करायचं आहे किंवा ही पिठं थोडी थंड झाली की नंतर ती अशा प्रकारे हाताने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, कारण मेथीच्या पावडरची गुठळी एकाच ठिकाणी राहिली तर मग आपला लाडू कडू लागू शकतो. म्हणून हातावर अशा प्रकारे चोळून हे पिठं व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. ही तिन्ही पिठं चांगली एकजीव झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मखानाची पावडर टाकायची आहे. जर ही मखानाची पावडर थोडी तुपामध्ये भाजून घ्यायची असेल तर तुम्ही ही पावडर तुपामध्ये भाजून सुद्धा घेऊ शकता, कारण ही मखानाची पावडर थोडी ड्राय असते, त्यामुळे लाडू वळायला थोडे अवघड जातात. म्हणून ही पावडर तुपामध्ये थोडी भाजून घ्यायची आणि त्याच्यानंतर या पिठामध्ये मिक्स करायची. तर आता मी याच्यामध्ये खोबरं आणि बदामची जी भरड तयार करून ठेवली आहे ती पण याच्यामध्ये ॲड केलेली आहे आणि ही खसखस आणि तिळाची भरड आहे ती पण याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे. तीळ खाण्याचे सुद्धा भरपूर फायदे आहेत, जे मी तिळाच्या लाडूच्या रेसिपीमध्ये सांगितलेले आहेत. तर आता जो मी डिंक तळून ठेवलेला आहे तो मी अशा प्रकारे हाताने चुरून नंतर याच्यामध्ये ॲड करणार आहे. जर तुम्हाला याची मिक्सरला बारीक पूड तयार करून याच्यामध्ये ॲड करायची असेल तर तुम्ही तशीही करू शकता, पण डिंक असा हलकासा अख्खा ठेवला तर लाडू खाताना तो कुरकुरीत लागतो. तर ही कढई थोडी मला छोटी वाटत होती म्हणून मी थोडा मोठा टोप घेऊन याच्यामध्ये सर्व मिश्रण काढून घेतलेलं आहे, कारण भांडं जर थोडं मोठं असेल तर मिश्रण मिक्स करायला थोडं सोपं जातं. आणि अजून याच्यामध्ये गुळाचा पाक सुद्धा टाकायचा आहे, त्यामुळे हे मिश्रण अजून वाढलं जाईल. तर आता शेवटी या मिश्रणामध्ये दोन चमचे वेलची आणि जायफळाची पूड टाकायची आहे. तर आता सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर हे मिश्रण पुन्हा एकदा हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी लाडू जरा जास्त प्रमाणामध्ये केलेले आहेत, पण तुम्हाला जर हे लाडू कमी प्रमाणामध्ये करायचे असेल तर तुम्ही याचा अर्धा प्रमाण घेऊ शकता. तर इथे आपला सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला लाडूसाठी गुळाचा पाक तयार करायचा आहे. तर हे सर्व मिश्रणाचं प्रमाण जवळजवळ तीन किलोचं झालेलं आहे. आता याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजेच मी इथे जवळजवळ दीड किलो गूळ चांगला बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता जो आपला उरलेला सर्व तूप आहे तो या कढईमध्ये काढून घ्यायचा आहे आणि हा तूप हलकासा गरम झाला की लगेच याच्यामध्ये बारीक चिरलेला गूळ टाकायचा आहे. तर इथे या गुळाचा आपल्याला पाक वगैरे करायचा नाही, तर हा गूळ फक्त आपल्याला इथे वितळून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, हे गूळ वितळताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो करून ठेवायची आहे, कारण मोठ्या आचेवर जर तुम्ही हे गूळ वितळायला गेले तर मग गूळ पटकन कढईला चिकटू शकतो. तर हा गूळ चांगला वितळला की लगेच तो लाडूच्या मिश्रणावर टाकून घ्यायचा आहे आणि हा वितळलेला गूळ या लाडूच्या मिश्रणामध्ये टाकल्यानंतर लगेचच कालथ्याने किंवा पळीने पटापट याला मिक्स करायचा आहे, कारण जेव्हा हा गूळ गरम असतो तेव्हाच तो लाडूच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. जर हा गूळ थंड झाला तर मग तो लाडूच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स होणार नाही, म्हणून हे गूळ टाकल्या टाकल्या लगेच पटापट एका कालथ्याने किंवा पळीने याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही गूळ जास्त वेळ गॅसवर शिजवत राहिला तर मग तुमचे लाडू एकदम कडक होतील. म्हणून गूळ वितळला की लगेच तो लाडूच्या मिश्रणामध्ये टाकायचा आहे आणि पटापट या लाडूच्या मिश्रणामध्ये तो मिक्स करायचा आहे. आणि हा गूळ या लाडूच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स झाला की लगेचच याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, हे मिश्रण चांगलं गरम असेल तर लाडू आपले पटकन वळले जातात, म्हणून सोबतीला कोणीतरी घेऊन हे लाडू पटापट वळून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला छोटे किंवा मोठे जसे लाडू पाहिजे त्याप्रमाणे हे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर बघा, हे मिश्रण गरम आहे आणि ओलसर आहे, त्यामुळे हे लाडू पटकन वळले जातात. इथे आपण मखाण्याची पावडर वापरलेली आहे, त्यामुळे हे मिश्रण थंड झालं की हे मिश्रण कोरडं होतं. जर हे मिश्रण खूप जास्त कोरडं झालं असेल आणि याचे लाडू वळता येत नसेल तर याच्यामध्ये गरम केलेलं तूप टाकायचं आहे. तर मी सुद्धा माझ्या घरच्यांची मदत घेऊन हे सर्व लाडू वळून घेतलेले आहेत. या लाडूसाठी जेवढे जिन्नस मी इथे वापरलेले आहेत ते सर्व जिन्नस एकदम पौष्टिक आहेत, त्यामुळे जर तुम्ही एक जरी हा लाडू दिवसातनं खाल्ला तर तुमचे बरेच आजार लांबूनच पळून जातील. तर तुम्हीही तुमच्या किचनमध्ये असे पौष्टिक लाडू नक्की करा आणि तुमचे आरोग्य उत्तम ठेवा. तर आजची ही माझी लाडूची recipe तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe सोबत, तोपर्यंत बाय.